पंढरपूर नगर परिषदेचे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिता भालके या काल विजयी झाल्या होत्या. विजयी झाल्यानंतर विजयी रॅलीमध्ये त्यांचे चिरंजीव शौर्य भालके यांनी काल दंड थोपटले होते आणि तो व्हिडिओ अख्ख्या राज्यभर सोशल मीडियात व्हायरल झाला होता. ते स्वतः आपल्या बरोबर आहे. काय तुझं संपूर्ण नाव काय?
माझं नाव शौर्यतेज भगीरथ भालके आहे.
कितवीला आहेस आता?
मी सध्या पाचवीला आहे.
काल तू दंड थोपटले होते, काय कशासाठी थोपटले होते?
नाना मला सोडून गेले तेव्हा मी 5 वर्षाचा होतो आणि 2021ला आमचा पराभव झाला तेव्हा विरोधकांनी दंड थोपटला होता. 2024ला देखील त्यांनी दंड थोपटला होता. म्हणून मी आज नानांच्या आठवणीत आणि माझी आई निवडून आली म्हणून मी दंड थोपटला.
काय तुला सगळीकडनं शुभेच्छांचा वर्षाव झाला असेल काल?
हा हा हा.
काय प्रत्येक काय तुला वाटतं काल एकंदर आई निवडून आली तुझी?
मला आनंद झाला, खूप आनंद झाला. सर्व लोक पण खूप आनंदित होते. हो, एवढंच.
आता काय दोन वेळा पराभव झाला होता, तिसऱ्यांदा आता विजय झालाय, कसं वाटतंय एकंदर घरचं वातावरण कसं आहे आता?
एकदम अतिशय आनंदित वातावरण आहे आणि खूपच लोक आनंदात आहेत.
प्रेम करताय सगळे.
प्रेम प्रेम. हा.
नानांच्या आजोबांची आठवण येते?
हो हो हो.
काल आली होती? काय काय वाटलं नक्की?
एवढ्या म्हणजे आता दोनदा पराभव झाला म्हणून आता नाना होते तेव्हा ते तीनदा निवडून आलते आणि मग म्हणून नानांची आठवण आली, गुलाल.
फोटो काय नानांनी कुठलं काय तुला फोटो दिला? तुझ्याजवळ कुठला फोटो आहे आता?
हे नानांनी मला पहिल्यांदा लंगोट बांधलेला. त्यानंतर हा हा.
म्हणजे तू कुस्त्या पण करतो का असं? अजूनही शिकतो कुस्त्या?
म्हणजे आता सध्या बंद आहे तालमीत, खरं आधीपासूनच आवड आहे.
हा. आता काय शाळा शिकायची का पुन्हा राजकारणामध्ये?
ते जनता ठरवणार आता राजकारणात जायचं का शाळेत.
जनता ठरवणार.
हा.
आपण बघितलं असेल की शौर्य भालकेने अगदी बोलक्या प्रतिक्रिया दिलेल्या, अगदी लहान वयात देखील त्यानं खरं तर काल दंड थोपटून अख्ख्या राज्याचं मन जिंकलं होतं. Ravi Lavekar, TV9 Marathi, Pandharpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.